नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे जे एल पी टी मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा हा खूप स्पेशल व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवा म्हणून हा अट्टाहास आहे. मंडळी, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे आतापर्यंत तुम्ही ऐकलं आहे आणि आता हे फक्त दिल्लीपुरतंच मर्यादित राहिलेलं नाहीये, तर हे तख्त राखायला आपण जात आहोत जगाच्या पाठीवर. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण इतर देशांच्या तुलनेमध्ये जगावरती जाऊन झेंडा जसा अटकेपार आपण रवलेला आहे. आत्ता या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे एक आनंदाची बातमी की ज्याने तुमचं हृदय सुद्धा उत्साहाने भरून येईल. आनंदाची बातमी अशी आहे मंडळी की आपल्या भारत देशातील महाराष्ट्र राज्यामधील खेड तालुक्यातील जालिंदर नगर या मग भागामधील एक शाळा, मराठी शाळा, मराठी सरकारी शाळा जाऊन पोहोचली आहे जगाच्या पाठीवर. मंडळी, ज्या T four education म्हणजे इंग्लंडमध्ये एक अशी संस्था आहे मंडळी की जे आंतरराष्ट्रीय स्तरावरती काम करणारे जे काही शाळा आहेत, टीचर आहेत, तर त्यांच्यामधील कलागुणांना वाव देण्याचं काम करते, त्यांच्यामधील कलागुण ओळखून त्यांना गौरवण्याचं काम करते. अशीच ही शाळा जालिंदर नगरमधली टीचर, गावकरी यांनी मिळून त्या शाळेला पुढं आणलेलं आहे. आणि मंडळी, या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय, अप्रतिम असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आतापर्यंत त्यांचं जे काही कष्ट आहे, जे काही त्यांनी चांगली कामगिरी केली आहे, तर त्या कामगिरीला पूर्ण जगभरामधून सपोर्ट करण्याचं काम आहे, म्हणून हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तुम्हाला पाहायला मिळत असेल का गुरुजी आहेत की ज्यांनी त्यांच्या अथक प्रयत्नातून सगळा तो समाज एकत्र गोळा करून आपली शाळा ही जागतिक पातळीवर नेण्याचं काम केलेलं आहे.
नमस्कार.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर पद्धतीने ती शाळा त्यांनी बनवलेली आहे, उपक्रम राबवलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थी त्या ठिकाणी खुश आहे, शिकत आहे. मंडळी, शाळा हे संस्काराचं माध्यम आहे, शाळा हे ज्ञानाचं माध्यम आहे आणि अशीच शाळा जर जागतिक पातळीवरती जात असेल तर मी मराठी, मी महाराष्ट्रीयन म्हणून प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जो व्यक्ती म्हणतो की भारत हा माझा देश आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला अभिमान हा असलाच पाहिजे. तर आता काय करायचंय?
हा अभिमान आपल्याला अजून उंचापर्यंत जर घेऊन जायचा असेल मंडळी, तर आज आत्ता आणि ताबडतोब या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून वोटिंग करायचं आहे. मंडळी, टॉप टेन मध्ये आलेली ही जालिंदर नगर मधील मराठी शाळा, मराठी सरकारी शाळा, हिला जर का पहिल्या नंबरला घेऊन यायचं असेल तर त्या ठिकाणी गरज आहे तुमच्या वोटिंगची. पब्लिक वोटिंग ठेवलेलं आहे मंडळी. शाळा पहिल्यांदा बघा तुम्ही, त्या टीचरचं मनोगत पहा, अतिशय सुंदर. कुणालाही वाटेल की माझा देश पुढं जावा, माझ्या देशाची ही मराठी शाळा, जिथं मी शिकलो, जिथं मी संस्कारित झालो, अशी शाळा देशाच्या पाठीवर जर नंबर वनला येत असेल तर गर्वाने कुणाचीही छाती फुलून जाईल मंडळी. आणि हो, तुमचं एक वोट हे पूर्ण वोटिंग बदलू शकतं, हा पूर्ण रिझल्ट बदलू शकतो. म्हणून आज आत्ता ताबडतोब हे वोटिंग करायचं आहे मंडळी. वोटिंगसाठी काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा तर तुमचं नाव, त्यानंतर ईमेल I D लागणार आहे आणि तुम्ही कुठून वोटिंग करताय. आणि हो, अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जपानमधून जर जपानी लोक वोटिंग करत असेल मंडळी, तर आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की जपान सारख्या देशामध्ये सुद्धा आपला देश आवडणारी इतकी जनता आहे की आपल्या देशाला प्रोत्साहन करण्यासाठी जपानी लोक वोटिंग करत असतील तर आपल्यालाही वोटिंग करायलाच हवं मंडळी. मी केलंय, तुम्ही करायला हवं. एकी हेच बळ आहे हे आतापर्यंत आपण ऐकलेलं आहे आणि आता ती वेळ आहे जे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. सगळ्यांनी एकजुटीने जर का वोटिंग केलं तर येस, आपली शाळा, आपला देश अटकेपार शाळेच्या क्षेत्रामध्येही झेंडा रोवणार आहे, यामध्ये शंका नाहीये. अगदी थोडे सेकंड्स लागणार आहेत, तो तुम्ही या ठिकाणी द्या आणि वोटिंग करा. सो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून सगळ्यांना वोटिंग करता येईल. आणि हो, jai hind, जय महाराष्ट्र.
Namaste. T four Education is a global organization that hosts the world's best school competition with participation of millions of schools worldwide. This year, our government school from Jalindarnagar, Khed, District Pune was participated and now it's among the top ten schools in the world. It is the only Indian school in that list. Public voting is now open. If we all come together and vote, this school can become the number one school in the world. Please click the link, cast your vote and confirm it via the email you receive. This is a proud moment for India. Let's make history together. Thank you.